व्यवहारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी माझा स्वतःचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा गेट टुगेदर आम्ही ठेवला. माझ्या राज्यभरातील सहकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळपास 72 जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये आपापल्या पद्धतीने कार्यक्रम केले. आमचे मुंबईचे अध्यक्ष जसवंत बडसेवालजी यांनी आज ह्या दिवशी महाराष्ट्र मुंबईतील सहा जिल्ह्यामध्ये सहा वेगवेगळे कार्यक्रम ठेवले होते. आज पहाटे सकाळीच आम्ही आमच्या पक्षाच्या नेतृत्व, राष्ट्रीय नेतृत्व तथा आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांची भेट घेतली सकाळी 7 वाजता. त्यानंतर दिवसाचा दिनक्रम चालू केला. त्या दिनक्रमानंतर आम्ही अजितदादांच्या भेटीनंतर खरीच्या आम्ही कामाला वेग आला. दादांच्या भेटीनंतर आम्हाला पुन्हा एकदा नेहमीसारखी उत्स्फूर्त ऊर्जा प्राप्त होते, जशी वेळोवेळी होते. त्यांच्या कामाचा वेग असतो तो आम्हाला नेहमीच आवडतो आणि ह्या वेगानुसार आम्ही सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करत असतो. सामाजिक जीवनामध्ये काम करताना गेले 26 वर्ष मी ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये काम करतो आहे. समाज क्षेत्रामध्ये 30 वर्ष झाली. हे करता करता पक्ष संघटनेमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षापासून पक्ष स्थापनेला काम करत असताना आज राज्याच्या अध्यक्षाची जबाबदारी आहे. काम करताना विविध अनुभव आले. युवक काँग्रेसमध्ये काम केलं, विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम केलं, सांस्कृतिक विभागामध्ये काम केलं, सामाजिक न्याय विभागामध्ये काम केलं. हे काम करता करता आलेले अनुभव गाठीशी घेऊन येणाऱ्या काळामध्ये ही संघटना, पक्ष याला कशी मदत मिळेल, तरुणांना, नवीन पिढीला काय देता येऊ शकेल आणि स्वतःचा ह्या गोष्टीतून आपल्याला कसं पाठबळ वाढवता येईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो नेहमीच. आणि असंघटित कामगार विभाग प्रामुख्याने लोकांना माहितीच नाही आज मार्केटमध्ये की असंघटित कामगार विभाग म्हणजे नेमकं काय. ह्या असंघटित कामगार विभागामध्ये तळागाळातला शोषित, पीडित, वंचित घटक येतो, जो देशभरामध्ये 93% एवढ्या संख्येने आहे. जो आता जर आपण ते संख्यात्मक जर बघायला गेलं तर देशामध्ये 43 कोटी 70 लाख असंघटित कामगार आहेत आणि संघटित क्षेत्रामध्ये 2 कोटी 80 लाख, म्हणजे 93% असंघटित कामगार क्षेत्र आणि संघटित क्षेत्र हे फक्त 7% आहे. हाच आपण प्रमाण जर राज्यामध्ये बघायला गेलं तर राज्यामध्ये जवळपास 4 कोटी असंघटित कामगार आहेत. ह्या कामगारांचे शासनाने 39 क्षेत्र आणि 340 वर्गामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण स्वतः लॉयर आहेत, माझे मित्र वैभवजी लॉयर आहेत, अजून सहकारी लॉयर आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर असतात, इंजिनियर असतात, असे त्यांचे प्रोफेशनल वर्ग ज्यांना शासनाकडून कोणत्याही प्रकारची सवलत नाही, कोणत्याही प्रकारचं मानधन नाही किंवा शासनाकडून कोणत्याही प्रकारचं त्यांना इन्कम सिक्युरिटी नाही, अशा लोकांची इथे त्याच्यामध्ये गणना होते. अशा क्षेत्रासाठी भरीव काम करायची इच्छा प्रदर्शित केली आदरणीय अजितदादांकडे 2 वर्षापूर्वी. त्यांनीही त्याच्यावर समर्पक विचार केला. तसं म्हणायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कामगार संघटना ही फार प्रामुख्याने नवीनच. या संघटनेचं आम्ही म्हणतात ना धनुष्यबाण हाती घेतलं आणि गेल्या 1.5 वर्षामध्ये आम्ही राज्यभर फिरता फिरता माझे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदास मोरे जे आहेत, जे सहकारी विभागाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा आम्ही निवडणुकीमध्ये विधानसभा, लोकसभामध्ये राज्यभर पिंजून काढलं आणि कुठेतरी आम्ही राज्यभर संघटना तयार करण्याचं काम केलं. जवळपास ग्रामीण आणि शहरी मिळून ह्या राज्यामध्ये 72 जिल्हे आहेत, त्यातले सर्व जिल्हे आम्ही क्लिअर केले आणि ते आदरणीय अजितदादांना सुपूर्द केले.
संघटनेमध्ये वेळोवेळी काही ना काही नवीन अपडेट येत असतं. कार्यकर्त्यांच्या समस्या असतात, बऱ्याच जास्त वरिष्ठ नेत्यांपर्यंत कार्यकर्ता पोहोचू शकत नाही. आम्ही नेते किंवा आम्ही जे मधले पदाधिकारी असतो ते नेहमीच ह्या नेत्यांमधला कार्यकर्त्यांमधला दुवा असतो. आम्ही सातत्याने हे काम करत असतो की हा दुवा अजून मजबूत कसा होईल, आम्हाला नवीन काय शिकायला मिळेल, जेणेकरून एक चांगला कार्यकर्ता घडेल. आम्ही सर्वजण दादांच्या नेतृत्वाखाली, राज्यामध्ये आदरणीय सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड काम करण्याचं काम करतोय. हे करताना वेळोवेळी त्या दोघांचे आम्हाला मार्गदर्शन लाभतं. येणाऱ्या काळामध्ये सुनील तटकरे साहेबांचा 10 जुलैला वाढदिवस आहे, आदरणीय अजितदादांचा 22 जुलैला वाढदिवस आहे. आम्ही काय केलेलं आहे, असंघटित कामगार विभागातर्फे 10 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान राज्यभरामध्ये श्रमिक संवाद मेळावे आयोजित केले, जे महाराष्ट्रातील 7 विभाग आहेत. 7 विभागामध्ये 7 ठिकाणी विविध ठिकाणी आम्ही संवाद मेळावे घेण्याचं ठरवलं आहे. हे मेळावे असे असतील की 10 जुलैला मेळावे चालू होतील आदरणीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसा दिवशी आणि त्याचा शेवट होईल 22 तारखेला आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसादिवशी मुंबईमध्ये भव्य मेळाव्याशी. असे हे विभागीय 7 मेळावे झाल्यानंतर आम्ही राज्यभर जिल्हा स्तरावरती काही बैठका घेणार आहोत. त्यानंतर आम्ही तालुका स्तर, जिल्हा स्तर बांधणी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक फार मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये अधिवेशन घेणार आहोत, ज्याच्यात आम्ही कार्यकर्त्याला विशेष प्रशिक्षण दिलं जाईल. कामगार वर्ग कसा जपायचा आणि त्याच्या अडचणी समस्या कशा सोडवायचा, असा आमचा एक ढोबळ कार्यक्रम 100 दिवसाचा आम्ही तयार केला आहे. तो राज्यभर आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आदरणीय अजितदादांचं, आदरणीय तटकरे साहेबांचा वेळोवेळी मार्गदर्शन लाभेल. तसेच इतरही नेते आहेत, प्रफुल्लभाई पटेल असतील, आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, त्यांचा आम्हाला सहकार्य मिळेल. मुंबईमध्ये हे नेते आपापल्या परीने मदत करत असतात. हे करताना येणाऱ्या काळात आम्ही ही ताकद वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू असं मला वाटतंय. आणि मला ह्या वाढदिवसा ह्या शुभेच्छा की आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून मुंबईभर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं.